नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आलेली आहे. ज्या नोव्हेंबर हप्त्याची तुम्ही वाट बघत आहात तो नोव्हेंबर हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. आता कोणत्या महिलांना हप्ता जमा झाला ते सविस्तर या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर ज्या महिलांना अद्यापही हप्ता आला नसेल अशा सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून द्या. आता नोव्हेंबरचा हप्ता जो आहे तो डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला जमा झाला आहे, परंतु डिसेंबरचा हप्ता तुम्हाला मिळाला नाही. नोव्हेंबरचे पंधराशे रुपये आता जमा झालेले आहेत. परत तुम्हाला नवीन गुड न्यूज मिळणार आहे. चौदा जानेवारीपर्यंत डिसेंबर आणि जानेवारीचे दोन्ही हप्ते एकत्रित तुमच्या खात्यात येणार आहे. सद्यस्थितीला फक्त सरकारने तुमच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचे जे काही पंधराशे रुपये ते वितरित केलेले आहेत. ज्या महिलांची ई केवायसी प्रक्रिया अजूनही पूर्ण झालेली नव्हते त्या ताईंनी कमेंट करायची आहे की तुम्हाला पैसे जमा झालेले आहेत का. अनेक महिलांना एस एम एस आलेला नाही आहे, परंतु त्यांच्या बँक अकाउंटवरती पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. तुम्ही सुद्धा तुमचं ओरिजिनल जे बँक अकाउंट आहे तिथं पैसे जमा झाले का चेक करा, कारण काही महिलांना एस एम एस न येता डायरेक्ट त्यांच्या खात्यात हे पैशाचं वितरण झालेलं आहे. काही महिला असतील ज्यांना मागचे काही हप्ते आले नसतील तर त्या महिलांनी सुद्धा कमेंट करायची आहे की मागच्या हप्ते आलेले नाहीये, किंवा काही महिलांना मागच्या हप्ते न येता हाच नोव्हेंबरचे पंधराशे रुपये आलेले आहेत. ई केवायसी प्रक्रिया अजूनही केली नसेल तर ताईनं लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून हे पैसे तुम्हाला पुढील हप्त्यामध्ये एकत्रित चार हजार पाचशे रुपये जमा होतील. हा व्हिडिओ सगळ्या ग्रामीण भागातल्या ज्या महिला असतील ज्यांना अद्याप हप्ता आला नसेल त्या महिलांपर्यंत नक्की शेअर करून द्या. चॅनल नवीन आहेत, अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे, थांबतो.